नमस्कार भाऊ. तर आपल्या प्लॉटला किती दिवस झाले, टोमॅटो प्लॉटला?
नमस्कार. 1.5 महिना झाला ना.
1.5 महिना झालं. 1.5 महिन्यात आपण सुरुवातीपासून काय डोस ठेवले?
1261.
हा, किती वेळ दिलं 1261?
1261 दोन वेळेस.
दोन वेळेस. त्याच्यानंतर?
1340 13.
1340 13. ते किती वेळेस दिलं?
ते एकच वेळेस दिले.
एक वेळेस दिलं. त्याच्यानंतर आपण एकदा बोरान सोडलं.
बोरान.
फुलगळ होऊ नये म्हणून. त्यानंतर तुम्हाला ग्रिपरचं ड्रम दिलं. ते किती वेळेस सोडलं?
आता 4-3 दिवस जरा सोडलेलं, आता सोडायचं अर्धा.
आता ड्रम सोडल्यापासून तुम्हाला काय बदल काय दिसला?
झाला ना. चांगले फुलं निघाले आता.
फुल निघले, कळी कळी तुम्हाला एकदम मस्त निघली.
सगळं.
दुसरी गोष्ट, आता कमीत कमी एका एका जागेवर चार चारचे पेरे निघले, पाच पाच सहा सहाचे टमाटे तुम्हाला दिसले का?
भरपूर भरपूर.
हे एकदम एकदम कळी पण फास्ट, जे नवीन शेंडा पण कंटिन्यू चालू राहिला.
भरपूर. कंटिन्यू चालू आहे.
आता तुम्हाला बाकीच्या प्लॉट पेक्षा ह्या प्लॉट कसा वाटला?
नंबर एक.
नंबर एक वाटला का? झाडाची वाढ वगैरे?
नंबर एक. नंबर पहिल्यांदाच बघतोय अशी टमाटे.
झाडाची वाढ चांगली आहे का?
मस्त.
कमीत कमी अजून तरी बी 8 दिवस बांधणी करायची नाही याची.
नाही नाही, एक.
कमीत कमी 8 दिवस बांधणी नाही करायची, कारण की जोपर्यंत तुम्ही बांधणी जर आता इथं केली तर कड बसतो. हे पुन्हा आहे का नाही, एकदा निभार होत तर तुम्ही बांधणी करायची नाही अजिबात, काहीच नाही. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण यांना एक ग्रिपर DF नावाचं औषध दिलं होतं की फुलकळी निघण्यासाठी चांगली. तर एकदम मस्त अशी फुलकळी निघली आणि प्लॉट पर एकदम अतिसुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला कळी पण एकदम मस्त आहे आणि झाडाला फुटवा पण एकदम मस्त झालेला आहे. कमीत कमी चार चार पाच पाच सहा सहा पेरे फुलकळीचे लागलेत, पाहू शकता.
पलीकडे.
सहा सहा सात सात कळीचे हे येतं.
पलीकडे टमाटे.
हे पाहू शकता प्लॉट एकदम मस्त अशी ग्रीनरी वगैरे प्लॉटवर, कुठल्याही प्रकारचं जीवाणूजन्य काळे टिपके वगैरे असं काही तुम्हाला दिसणार नाही. आणि हा प्लॉट कमीत कमी 1.5 एकराचा आहे. एकदम मस्त अशी ग्रीनरी वगैरे प्लॉटची, तुम्ही पाहू शकता.
प्रगतशील शेतकरी हनुमत.
आणि हा प्लॉट प्रगतशील शेतकरी हनुमंत येवले चेअरमन यांचा प्लॉट आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा जर प्लॉट करायचा असेल तर अवश्य माऊली कृषी सेवा केंद्र यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला अशा प्रकारचे प्लॉट लवकरात लवकर आपण सेवा तुमच्या प्लॉटला देऊ.